नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक टॉपचा आधार घेऊन आलेलो आहे. 2022ची 1.7 आहे गाडी, एकदम छान आणि टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. हे पहा, गाडी एकदम छान. आणि गाडीचा विषय मी सांगा, 50,000 किलोमीटर चाललेली फक्त गाडी. किती? फक्त 50,000 चाललेली आहे. आतून वगैरे एकदम छान आणि मस्त आहे. वापर एकदम छान झालेला आहे गाडीचा. 2022 एंडिंगची गाडी. हे पहा गाडी, आतून हौदा वगैरे एकदम मस्त आहे. कंपनी हौदा आहे गाडीचा, गुंजभर पण डाग नाही हौद्याला. एकदम छान आणि एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. 2022ची 1.7 मधून आहे. 1750 किलो पासिंग आहे गाडीला. पहा आतून वगैरे एकदम कंपनी कंपनी गाडी. तर मित्रांनो, ही आहे 2022ची 1.7. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडीचं किलोमीटर 50,000 झालं आहे. ऑफर मित्रांनो 9.5 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 9 लाखाच्या जवळपास होईल. गाडी लोन करायचं ठरलं, 8-8.5 लाख रुपये लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8000 7032424. नक्की आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो की आपण पुण्यामधली सगळ्यात टॉपची ऑफर घेऊन येतोय, जा अजूनपर्यंत कोणी दिली पण नाही आणि कोण देणार पण नाही. सगळ्यात टॉपची आणि बेस्ट ऑफर या मित्रांनो. नक्की मी तारीख डिक्लेअर करीन. आणि स्टॉक पण भरपूर आहे मित्रांनो आपल्याकडं. हे पहा, ही साईड पण पहा. स्टॉक वगैरे चिंता नाही आपल्याकडे स्टॉकची पण. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.